या मूर्खाच्या नादी लागू नका. याला काय नाचायचं, याला काय हगाय उतायचं त्या आझाद मैदानावर आहे ना, सडू द्यायला तिथेच. या मूर्खाच्या नादी लागू नका. याला काय नाचायचं, याला काय हगाय उतायचं त्या आझाद मैदानावर आहे ना, सडू द्यायला तिथेच. धर्म नकोय मग करना सुन्नत. आणि जे तुझे लोक आहेत ना ते जा त्या MIM बरोबर घेऊन, तुला कुणी अडवलंय? जी लोक म्हणतायत ना हिंदूंनी मदत केली नाही, निगेटिव्ह पसरवतायत. हिंदूंनी कुठं गेल्या हिंदू संघटना, कुठं गेल्या हिंदुत्ववादी संघटना? ज्या वेळेला 58 मोर्चे काढले ना त्यावेळेला कुणी मदत केली? सगळे होते ना त्यावेळेला सुद्धा, कोळी, माळी, धनगर, कुंभार, चांभार सगळे होते सोबत, दलित सगळे, सर्व जाती धर्माचे लोक होते त्यावेळेला सुद्धा सोबत. त्यावेळेला सुद्धा त्यांनी मदत केली, परंतु शांततेच्या मार्गाने होतं सगळं काही. असला तमाशा नव्हता, असं कुणाच्या जीवावर उठलेलं नव्हतं, असं कुणाच्या चारित्र्यावर उठलेले नव्हते. अरे 2 वर्षापासून काय आया बहिणींना शिव्या देणं लावलंय? तुमच्या घरात आया बहिणी नाहीयेत का? किती गलिच्छ बोलणं लावलंय, कशासाठी? काय देतोय आपण यातनं समाजाला? काय देणार आहोत आपण यातनं समाजाला, हे मला सांगा. किती नीचपणाचा कळस गाठलाय, 2 वर्ष झाले, अशांत करून ठेवलेला आहे महाराष्ट्र, अशांत. सारखं सारखं हिंदू धर्माला टार्गेट करणं लावलं, कशासाठी? हिंदू धर्म कधीच द्वेष करायला शिकवत नाही, कधीच नाही. फार भयंकर परिस्थिती महाराष्ट्रावर या माणसाने ओढवून आणलेली आहे, लक्षात ठेवा. परंतु आता पुन्हा एकच सांगेल की जाट आंदोलन होतं, काय झालं, किती महिने चाललं? पुन्हा इथे मी तेच सांगेल की संविधानामध्ये ज्याची तरतूद नाही ते तुम्हाला मिळणार नाही. हा, आणि संविधान बदलायला कुणाच्या बापाची हिंमत नाही, लक्षात ठेवा. संविधान लिहिण्यासाठी पुन्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होणे नाही रे. तुमच्यात तेवढी लायकी का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होण्याची? तुमची पात्रता आहे का ती? आहे का तुमच्यामध्ये? तुम्ही फक्त शिव्या द्या, तुम्ही दुसरं काही करू शकत नाहीये. होऊन गेले एकच. हा, त्या दोघांनी जे काय निर्माण केले ना, शिवछत्रपती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, नाही तुम्ही करू शकणार रे. चला, तुमची लायकीच नाहीये, तुम्ही नाही करू शकणार, लक्षात ठेवा. जे माझ्या छत्रपतींनी, जे माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं ते काय केलं यांनी? यांनी कधीच पेटवायचा प्रयत्न केला नाही, कधीच नाही. कसा समाजाचा एकोपा राहील, कसा समाज एकत्र येईल, समाजाची प्रगती कशी होईल, उन्नती कशी होईल, याच गोष्टीवर त्यांनी भर दिली. अरे माझ्या शिवछत्रपतींच्या काळामध्ये स्वराज्याच्या गवताच्या काडीलाही धक्का लागू दिला नाही रे त्यांच्या मावळ्यांनी. आणि आज यांनी उच्छांद मांडलाय, उन्मत्त झाली ही लोक मुंबईमध्ये जाऊन. काय लावलाय यांनी नंगा नाच? रस्त्यावर हाकतात काय, मुकतात मुततात, नंगे पळतात काय? तुम्ही काय देताय याच्यातनं? काय निष्पन्न काय होणार आहे याच्यातनं? तुमचा जो माज चाललाय ना नंगा नाच, अरे ते बॅरिकेडवर तुम्ही चढताय आणि ते पळवताय, म्हणजे तुम्ही किती बेशिस्त आहात मुघली मराठे. ह्याचं तुम्ही जे उदाहरण दाखवताय समाजाला. बेशिस्त मुघली मराठे आहात तुम्ही. तुम्ही शिवछत्रपतींचे मावळे नाहीयेत, तुम्ही मुघली मराठे आहात, तुम्ही मुघली मावळे आहात आणि हे तुम्ही सिद्ध करून दाखवता. हे जे तुमचं कृत्य चाललंय ना, हे मुघली मराठ्यांचं आहे. हे छत्रपतींच्या मावळ्यांचं कदापि असू शकत नाही, बिलकुल असू शकत नाही. छत्रपतींचे मावळे असे कधी वागूच शकत नाही, बिलकुल नाही. तुम्ही जे दाखवताय ना, हे मुघली मराठ्यांचे चाळे आहेत. हा, हे मुघली मराठ्यांचे, कारण त्यांच्याही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे नातू आहेत प्रकाश आंबेडकर साहेब, यांनी सांगितलं होतं की मुघलांमध्ये सुद्धा, मुघलांच्या सैन्यामध्ये सुद्धा मराठा होते. मग ते मुघली मावळे, मुघली सैन्य, ते तुम्ही मराठवाड्यातले मला वाटतं जे काय आहेत ना थोडेफार त्याच्या मागे नाचणारे बगल बच्चे शरद पवार गटले, तर ते मुघली मराठेच असावेत आणि आहेतच. कारण तुमची विकृत बुद्धी जे काही तुम्हाला करायला लावती, हे छत्रपतींचे मावळे असं वागूच शकत नाही आणि छत्रपतींचे संस्कार असं करायला लावूच शकत नाही, हे तेवढंच खरं आहे. त्यामुळं आज या ठिकाणी एकच सांगेल, या देशाला संविधान लागू आहे. मराठ्यांना आरक्षण मिळायलाच हवं, मिळायलाच हवं, त्यांचा अधिकार आहे, हक्क आहे, परंतु संविधानिकरित्या. आम्हाला काहीतरी घ्यायचं आणि पुन्हा कोर्टात मध्ये जायचं नाही रे, नका करू हे. संविधानिकरित्या कसं मिळेल? जे अभ्यासू लोक आहेत त्यांनी एकत्र या, या मूर्खाच्या नादी लागू नका. याला काय नाचायचं, याला काय हगायचं, मुला मैदानावर आहे ना सडू द्यायला तिथेच. परंतु जे अभ्यासू लोक आहेत ना त्यांनी एकत्र या, त्यांनी फडणवीसांबरोबर मीटिंग करा. ओबीसी मधले लोक सुद्धा एकत्र या. मराठ्यांना भेटलंच पाहिजेत, का नको, त्यांचा अधिकार आहे तो, भेटायलाच हवं. परंतु कायदेशीररित्या प्रकाश आंबेडकरां साहेबांना सोबत घ्या, जे दिग्गज आहे, विचारवंत आहे, त्यांनी एकत्र या, अन्यथा महाराष्ट्राचा विध्वंस झाल्याशिवाय राहणार नाही. लक्षात घ्या, या विकृत बुद्धीचा माणूस हा महाराष्ट्राचा विध्वंस केल्याशिवाय राहणार नाही. माझी विनंती आहे, जे अभ्यासू लोक आहेत त्या अभ्यासू लोकांनी एकत्र या. सराटे पाटील असतील, विनोद पाटील असतील, जे ज्या लोकांनी या मराठा चळवळीमध्ये योगदान दिलेलं आहे, ज्यांना अगदी बारीक बारीक खानाखुणा माहिती आहेत की कशा पद्धतीने आपल्याला आरक्षण भेटू शकतं आणि ते टिकू शकतं, त्या त्या लोकांनी एकत्र या आणि जसं आपल्या मराठ्यांना आरक्षण देता येईल कायदेशीररित्या याचा प्रयत्न करा, ह्याचा प्रयत्न करा. ह्याच्या नादी लागू नका. ह्याला काय नाचायचंय ते नाचू द्या. बाकी याने विध्वंस केलेला आहे महाराष्ट्रातला, हे मात्र 2 वर्षापासून आपण बघतोय, हे 2 वर्षापासून बघत आलोय आपण. पुढं काय होणार आहे माहिती नाहीये, परंतु जे काय तो घेऊन गेलाय तिथे मुघली मावळे त्याचे, आणि त्या मुघली मावळ्यांनी जो काही विध्वंस लावलाय मुंबईमध्ये, फार हा विकृत आहे.
म्हणजे फार फार वेदनादायी आहे सर्व काही. ज्या वेळेला बघतो ना की हे माझे मराठे असूच शकत नाही, हे माझ्या शिवरायांचे मावळे असूच शकत नाही, आपल्याच महाराष्ट्रात आपल्याच आया बहिणींच्या समोर असं नंगा नाच करायचा, आपल्याच लोकांचं नुकसान करायचंय, की शिवछत्रपतींच्या मावळ्यांनी स्वराज्याच्या गवताच्या काडीलाही धक्का लागू दिला नाही. आणि आज काय चाललंय हे, काय चाललंय हे, कोण करायला लावतंय हे आणि कशासाठी करायला लावतंय हे सांगा ना मला. फार फार दुःखद बाब आहे ही, काय बोलावं याच्यावर. परंतु लक्षात ठेवा, अति तिथे माती होत असते आणि याची माती होणार, 101% होणार. आणि याची माती माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान करणार. संविधानाच्या पलीकडं तू जे काय चालवला ना गोंधळ, जो संविधानाला मान्यच नाहीये, तेच संविधान तुला ठिकाणावर आणणार, एवढं लक्षात ठेव. हरकत नाहीये. बाकी महाराष्ट्र उघड्या डोळ्याने बघतोय हा काय करतोय ते. पुन्हा एकदा जातीवंत मराठ्यांना माझी विनंती आहे की एकत्र या आणि कसा गरीब मराठ्यांचा फायदा होईल, कसं गरीब मराठ्यांना आरक्षण मिळेल ह्याचा अभ्यास करा. याच्या विकृत बुद्धीला तिलांजली द्या. परंतु तुम्ही एकत्र येऊन अभ्यासू लोकांनी कसं मराठ्यांचा फायदा होईल ह्याच्याकडे लक्ष द्या. फार गरज आहे याची, फार गरज आहे आता याची. विनंती आहे माझी प्रकाश आंबेडकर साहेबांना, विनंती आहे माझी, साहेब आमच्या गरीब मराठ्यांसाठी पुढे या. जी काय तुमच्याकडे तरतूद असेल की मराठ्यांना आरक्षण कसं भेटू शकतं हे आमच्यासाठी तुम्ही पुढे या. तुम्हाला मी पदर पसरून हात जोडतीये तुमच्या पुढे. प्रकाश आंबेडकर साहेब, या व्हिडिओच्या माध्यमातून मी विनंती करते की तुमच्यासारख्या अभ्यासू आणि विद्वान माणसांची आज मराठ्यांना गरज आहे. कशा पद्धतीमध्ये त्यांना आरक्षण भेटू शकतं हे तुम्ही सरकारला सुचवा आणि मराठ्यांच्या पदरात पाडा. ह्या विकृत माणसाने समाजाची दिशा आणि दशा बदलून टाकली. त्यामुळं तुमच्यासारख्या विद्वान लोकांनी पुढे येऊन मराठ्यांना काहीतरी द्यावं अशी मी विनंती करेल. जे त्यांच्या हक्काचं आहे ते त्यांना मिळू द्यावं, अन्यथा राजकारण्यांचे बगलबच्चे गोरगरीब मराठ्यांचा कसा वापर करून घेऊन त्यांचं कसं वाटोळ करतील हे सांगण्याची गरज नाहीये. त्यामुळं विनंती आहे माझी विचारवंत लोकांना, ज्यांना माहिती आहे आरक्षण कसं मिळू शकतं आणि कसं टिकू शकतं कायदेशीररित्या, त्यांनी पुढे येऊन याच्यावर तोडगा काढण्याची गरज आहे, खरंच गरज आहे. विनंती आहे माझी.